गुढे वडजी जिल्हा परिषद गटात पुन्हा माझीच उमेदवारी हवी, विद्यमान सदस्य संजय श्रावण पाटील उर्फ बुराप्पा. जळगाव जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची चाहूल लागलेली असतानाच गुढे वडजी जिल्हा परिषद गटात विद्यमान सदस्य संजय श्रावण पाटील उर्फ भुराप्पा यांनी आपली उमेदवारी निश्चित असल्याचा दावा केला आहे. विशेष मुलाखतीत बोलताना पाटील म्हणाले, गेल्या कार्यकाळात गटातील रस्ते, पाणीपुरवठा, शैक्षणिक सोयी सुविधा व इतर मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न केले आहे. जनतेशी थेट संवाद ठेवून त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे जनतेचा विश्वास माझ्यावर आहे. आगामी निवडणुकीत माझीच उमेदवारी निश्चित आहे, असे त्यांनी स्पष्ट केले.
स्वागत आहे आपलं बात्सर नगरीत. या बात्सर गावात आपण आलेले असताना या बात्सर गावाचे एक तरुण मित्र राजकारणात येतो आणि बोलता बोलता जनतेच्या आग्रहास्तव जिल्हा परिषद सदस्य होतो. या बात्सर गावात आपण आलेले आहोत. बात्सरचे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य संजय श्रावण पाटील, त्यांना उर्फ भुराआप्पा म्हणून म्हटलं जातं. भुराआप्पा म्हणून आमच्या पाचोरा भडगाव मतदारसंघात फेमस व्यक्तिमत्व. तर आप्पांचा वेळ घेऊन आम्ही पत्रकार बंधू इथे पोहोचलेलो आहोत. आप्पांशी गप्पा मारताना, औपचारिक गप्पा मारताना आप्पा आमची अशी एक विनंती आहे की आमच्या चॅनलसाठी थोडं आपण दोन मिनिटं वेळ द्यावा आणि थोडं मनसोक्त गप्पा मारावा. मित्र, हे भुरा आप्पा असं व्यक्तिमत्व आहे की यांची कजगाव वाडे गटात देखील डिमांड होती, संपर्क होता, तिथून निवडणूक लढणार अशी जनतेत चर्चा देखील होती. आणि त्यानंतर गुढे वडजे हा गट देखील ओपन झाला. तर आप्पा, असं काय स्किल आहे तुमच्यात की तुम्ही पहिले तिकडे पण जनसंपर्क कोरोनापासून तुमचा त्या मतदारसंघात चालला होता आणि पुन्हा तुमचा वडजी गुढे गटात देखील जनसंपर्क मोठ्या प्रमाणात आहे. तर नेमकं जनता संभ्रमात आहे की आपण इलेक्शन नेमकं जिल्हा परिषदेचं कजगाव वाडे गटात लढणार आहात का गुढे वडजी गटात लढणार आहे? सांगा आप्पा साहेब.
आमचा गुढे वडजी गट ओपन झाला आहे आणि लोकांची मागणी अशी, आप्पा तुम्ही अहो गटामध्ये तुमच्यासारख्या लोकांची गरज आहे, तुम्ही इकडे उभा राहा, आम्ही तुमच्या बाजूने शंभर टक्का राहू आणि आम्ही आप्पा साहेबांना सांगू, आप्पा खेडामा राहणारा मु- मु- मुलगा आहे.
बरोबर.
काही लोक इलेक्शन झाल्यानंतर कोणी भडगाव, कोणी जळगाव, पण रात्री तरी झाले ते लोकांसाठी मी रात्री घरी येतो नऊ वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत.
बरोबर.
सकाळी सुद्धा मी नेहमीप्रमाणे फिरतो.
बरोबर.
आता काही लोक फिरतायत, इलेक्शन तोंडावर लोक फिरतायत, काही लोक गेले.
बरोबर.
दोन हजार सतरामध्ये इलेक्शन झाला, आठ आठ वर्ष झाले.
बरोबर.
काही लोक इलेक्शन जर बेपत्ता झाले होते.
बरोबर.
आता अनेक लोक निघाले पिक्चरमध्ये.
बरोबर.
पण मी तुम्हाला सांगतो, मी जिल्हा परिषद झालो पण अंगात कधी आलं नाही, एका बी अधिकारात कधी तक्रार दिली नाही, सत्ताना कधी मास मी कोणाला आला नाही.
आला आला नाही.
पण आज मला जनताना कौतुक करावं लागतं. इच्छा नाही असताना मला सांगतंय, आप्पा तुम्ही वेळ देणारा माणूस आहे, आमच्याकडे दुःख सुख येणार आहेत.
बरोबर. बरोबर.
अनेक वेळा आम्ही मागच्या वेळा तुमच्या विरोधात आम्ही काम केलं, त्या लोकांचं काम करून सहा सहा वर्षामध्ये एकाचा वडील वारला, तो माणूस येऊ शकला नाही. आणि आप्पा दोघं वेळा तुम्ही आमच्याकडे आले, मागच्या आमची चूक झाली, पण शंभर टक्का आम्हाला पक्ष वगैरे माहीत नाही, आम्ही तुमच्या पक्षाचे नाही, पक्ष आम्हाला नाही असं काही लोक सांगतात, पण आम्ही पण आम्ही तुमचं आम्ही काम करू.
बरोबर. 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 आप्पासाहेब, आपण ज्या पक्षात आहात त्या पक्षामध्ये तुमच्यानंतर अनेक मंडळी आलेत. आता नुकतंच मी एक फॉर एक्झाम्पल उदाहरण द्यायचं तर राजू बापू परदेशी, समाधान भाऊ पाटील, डॉक्टर विशाल पाटील हे बीजेपी होते, त्यानंतर हे आलेत. आता आपल्या पक्षात एकंदरीत परिस्थिती अशी की कार्यकर्ते कमी आणि पदाधिकारी जास्त झालेले आहेत. तर त्या संदर्भात आपला पक्षाने विचार करावा याच्यासाठी तुम्ही बांधील आहात. आपण म्हणताय की जनतेच्या आग्रहास्तव मी निवडणूक लढणार आहात, परंतु ह्या पक्षामध्ये आल्यानंतर आमदार महोदय, आपण म्हणतात इकडे की आमदार महोदय आम्ही जवळचे आहोत, आमचा विचार झाला पाहिजे, आमचा विचार होईल असा आपल्याला आत्मविश्वास आहे. परंतु ह्या पक्षात नवीन देखील कार्यकर्ते आलेले आहेत, ते देखील रण मैदानात उभे आहेत, तर त्या संदर्भात आपण काय सांगणार?
कसगाव वाडे गटामध्ये अशी परिस्थिती, आप्पासाहेब आम्ही जात असताना वाड्याला दारो जात असताना आप्पासाहेबांनी मला असं सांगितलं, आप्पा हे गटामध्ये आपला माणूस असा नाही बुवा, लढणार माणूस नाही बुवा, तुमचे गाव पण पासडी गाव आहे तुमचं गाव, तर तुम्ही लढू शकता का?
बरोबर. बरोबर. तुमचं मूळ गाव पासडी आहे का?
आमचे पूर्वीचे गाव पासडी आहे, पूर्वीचे गाव पासडी आहे.
पासडी. बरोबर.
आप्पासाहेबांना आम्ही सांगितलं, आप्पा तुम्ही आदेश करा,
बरोबर.
पक्षे धर पक्षे गाव हा विषय राहत नाही, माणूस हा पक्ष राहत.
बरोबर बरोबर
स्वतःचे कर्तबगारी लागतच.
बरोबर
आता अनेक लोक आले, आमचा राजूबापू पण चांगला आहे,
बरोबर
आमचा डॉक्टर आमचा मित्र विशाल डॉक्टर पण चांगला आहे, काम करणार आहे.
बरोबर
आमचं समाधान सुद्धा एक राजकीय नाही पण एक चांगला माणूस आहे, कपटी नाही, सरळ आहे. ते कोणाला आज म्हणजे कोणाला टीका करणं हे बरोबर नाही. पण सहा वर्षापूर्वी मी तिकडे मेहनत घेत होतो.
बरोबर.
आता आले तिघांना शेवट निर्णय फायनल करणार आप्पासाहेब आहेत.
बरोबर.
पण आम्ही प्रामाणिक आप्पाचा माणसं आहेत.
बरोबर.
आता आप्पाने उद्या आपण विचार करावा.
बरोबर.
प्रामाणिक आपण प्रत्येक कार्य कोण होता आपला आपल्याबरोबर.
बरोबर.
सत्ता येण्यानंतर अनेक लोक येतात, अनेक लोक घरी जातात, आम्हाला वेळ नाही, पण आम्ही प्रामाणिक आप्पाचं आम्ही माणसं काम करणार आहेत.
जातात. जातात. बरोबर.
आता आता आहे ना सत्तेनंतर आले त्यात पण इच्छुक आहेत. दोन हजार सतरामध्ये मी राष्ट्रवादीचा उमेदवार होतो. माझं नशीब खोटं, मला उमेदवार भेटले नाही, वशिला नाही,
बरोबर. बरोबर.
उमेदवारी कट झाली.
बरोबर.
मी शरद पवारचा प्रामाणिक होतो स्थापनापासून शेवटपर्यंत मी जनताला सांगितलं, तिकीट आमचं आहे, राष्ट्रवादीचे तिकीट आमचं फायनल आहे, तुम्ही अजिबात चिंता करू नका, मी उभा राहणार तुमच्या आशीर्वादाने. आणि आज पण लोकांच्या आशीर्वादाने आणि आपण आशीर्वादाने आता आप्पाला आम्हाला काही एकच विनंती आम्ही करा जाणार सर्व दहा बारा लोक आहेत विरुद्धात बोलणार, आपण लोक बारा लोक लावून येतात, फक्त सूर लावणार, तो आमचा धर्म नाही.
बरोबर.
विरोधी सांगणं धर्म आम्हाला नाही.
बरोबर.
आम्हाला एकच कर्तव्य आहे, लोकांचं काम करणं.
आप्पा, एकंदरीत परिस्थिती बघत असताना विकासाच्या जोरावर जन डंके की चोट पर ज्या वेळेस पक्षाला गळती होती त्यावेळेस देखील बुराप्पा आमदारांसोबत होते आणि त्यावेळेस शिवसेनेत बरीच मोठ्या प्रमाणात गळती झाली होती. त्यावेळेस एकंदरीत परिस्थिती अशी मित्र हो, त्यावेळेची परिस्थिती अशी होती, शिवसेनेत राहिले ते मावडे आणि उडाले ते कावडे, अशी परिस्थिती असताना आप्पांना एक आत्मविश्वास आहे की याचा विचार आमदार महोदय देखील करतील. आप्पांना विश्वास आहे की माझी उमेदवारी या मतदारसंघात जवळजवळ फायनल राहील. धन्यवाद.
येत्या निवडणुकीत गुढे वडजी गटात स्पर्धा रंगणार असली तरी विद्यमान सदस्य भुराप्पा पाटील यांच्या दावेदारीमुळे निवडणुकीला विशेष रंगत येणार आहे. विशेष प्रतिनिधी विठ्ठलराव मराठेसोबत मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.